सूर्याची किरण स्पर्शतात गगनाला. धरणीच्या कुशीत फुलं फुलतात. धरणीच्या कुशीत फुलं फुलतात. पाण्याचे थेंब झाडावर थरथरतात. या निसर्गाच्या सृष्टीत स्वर्ग हा सुंदर दिसतो. या निसर्गाच्या सृष्टीत स्वर्ग हा दिसतो. फुलांचा सुगंध माळरान भरतो. फुलांचा सुगंध माळरान भरतो. वाऱ्याचा वेग कातरवेळ सांगतो. हिरव्यागार रानातल्या सावल्या निसर्गात मिळवतात मनाच्या सख्या. हिरव्यागार रानातल्या सावल्या निसर्गात मिळवतात मनाच्या सख्या. चंद्राच्या प्रकाशात दर्या चमकतो. चंद्राच्या प्रकाशात दर्या चमकतो. वाऱ्याच्या मंद लहरी झाड झुलवतात. वाऱ्याच्या मंद लहरी झाड झुलवतात. तळ्याचं पाणी गोड गाणं गातं. तळ्याचं पाणी गोड गाणं गातं. आणि निसर्गाच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत असं भासतं. आणि निसर्गाच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत असं भासतं. पक्ष्याच्या किलबिलाट सकाळ सजते. पक्ष्याच्या किलबिलाटात सकाळ सजते. डोंगर माथ्यावरून धुकं हळूहळू हटते. डोंगर माथ्यावरून धुकं हळूहळू हटते. सृष्टीचा प्रत्येक श्वास जिवंत आहे. सृष्टीचा प्रत्येक श्वास जिवंत आहे. निसर्गाचं गाणं हे अखंड चालू आहे. निसर्गाचं गाणं हे अखंड चालू आहे. पावसाच्या थेंबात बालपण दिसतं. पावसाच्या थेंबात बालपण दिसतं. ढगामध्ये सापडत स्वप्नाचं चित्र. ढगामध्ये सापडत स्वप्नाचं चित्र. हिरवाईच्या शालूने सजलेलं जग हे निसर्गात रूप हेच खऱ्या सुंदरतेचे मर्म. हे निसर्गाचं रूप हेच खऱ्या सुंदरतेचं मर्म. सागराच्या लाटांना बघून शांत व्हावं. सागरांच्या लाटांना बघून शांत व्हावं. आकाशाच्या निळाईत स्वतःला शोधावं. आकाशाच्या निळाईत स्वतःला शोधावं. निसर्ग हे पुस्तक अनमोल आहे. निसर्गाचं हे पुस्तक अनमोल आहे. प्रत्येक पान जणू जीवनाचं गाणं आहे. प्रत्येक पान जणू जीवनाचं गाणं आहे. झाडांच्या फांद्यावर पक्षी खेळतात. झाडांच्या फांद्यावर पक्षी खेळतात. नदीच्या प्रवाहात मासे झेपावतात. नदीच्या प्रवाहात मासे झेपावतात. धरणीकडे पाहून शिकावं ध्येय. निसर्गाचे ध्येय जगाला शिकवतात.